प्रश्न क्रमांक एकमध्ये अधिक पाच प्रश्न क्रमांक एकमध्ये अधिक पाच अधिक यम बरोबर बारा तर यम बरोबर किती? आता अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला करायचं काय असते तर थोडक्यात नियम जो आहे ते समजून घ्यायचे असतात आणि एकदा आपल्याला नियम समजले तर अशा प्रकारचे कितीतरी एक्झाम्पल आपण सहजरित्या सोडवू शकतो. या ठिकाणी नियम असा असतो तर अधिक जर असेल तर हा बरोबरच्या तिकडच्या साईडला जाताना वजा होतो आणि जर हा वजा इकडे असेल म्हणजे बरोबरच्या इकडे साईडला जाताना तो अधिक होतो, म्हणजेच अधिक असेल बरोबरच्या तिकडे जाताना वजा होतो, वजा असेल बरोबरच्या इकडे येताना अधिक होतो. दुसरा नियम असा आहे, जर वजा असेल तर बरोबरच्या तिकडे जाताना अधिक होतो आणि अधिक असेल तर बरोबरच्या इकडे येताना वजा होतो. हे दोनच नियम या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहेत. मग हे उदाहरण कसे सोडवायचे तर पहा, अधिक पाच अधिक यम बरोबर बारा तर यम बरोबर किती? आता अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं काय आहे आणि आपल्याला विचारलं काय आहे याचा खूप मोठा संबंध असतो. यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे यमची किंमत, म्हणजेच यम किती असेल याबद्दल विचारलं आहे. म्हणून या ठिकाणी जे विचारलं ते आपण जिकडे दिलं आहे तिकडेच ठेवायचं. म्हणजे आपल्याला डाव्या साईडला यम दिलेला आहे, उजव्या साईडला बारा दिले, मध्यभागी बरोबरचे चिन्ह आहे. मग या ठिकाणी आपण हा यम विचारला आहे म्हणून यम जसाचा तसा ठेवायचा आणि हा बारा जसाचा तसा. आताच मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नियम अधिक असेल बरोबरच्या तिकडे जाताना वजा होतो, वजा असेल तर तिकडे जाताना बेरीज होते. मग या ठिकाणी हा अधिक पाच आहे, हा बरोबरच्या इकडे जाताना वजा पाच होईल. ठीक आहे, बघा हा अधिक पाच आहे, हा बरोबरच्या इकडे जाताना वजा पाच होईल. आता बारामधून पाच जर गेले तर सात उरतात, याचाच अर्थ हा यम बरोबर किती आले सात. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. दुसऱ्या प्रकारच्या उदाहरणामधून सहजरित्या तुमच्या लक्षात येईल. पहा, तेरा अधिक एक्स बरोबर चोवीस तर एक्सची किंमत किती? मग या ठिकाणी आपल्याला परत एक्स विचारला आहे म्हणून एक्स आपण इकडेच ठेवायचा, बरोबर हा चोवीस जसाचा तसा. त्यानंतर आता हा तेरा इकडे याला चिन्ह नाही म्हणजे अधिकचं चिन्ह असतेच, हे आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे. मग याला अधिकचं चिन्ह असते, मग हा अधिक आहे म्हणजे इकडे येताना अधिक, हा इकडे येताना वजा होत असतो, म्हणून हा इकडे आल्यानंतर वजा होईल, म्हणजेच चोवीस वजा तेरा. आता चोवीसमधून तेरा गेले तर आपले उरतात अकरा, याचा अर्थ एक्सची किंमत आली अकरा. ठीक आहे, अशा प्रकारे. उदाहरण क्रमांक तीन पहा, वजा नऊ अधिक एन बरोबर सव्वीस तर एन बरोबर किती? आता हे थोड्या वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे. या ठिकाणी वजा नऊ दिलेले आहे, मात्र एन विचारलेला आहे, मग जो विचारला आपल्याला तो या साईडला जसाचा तसा आणि हे सव्वीस जसेचे तसे. यानंतर हा वजा आहे, मग वजा जर असेल तर बरोबरच्या इकडे जाताना अधिक होतो. या ठिकाणी बघा, वजा असेल तर बरोबरच्या इकडे येताना वजा होतो, म्हणजेच हा वजा आहे तर इकडे येताना हा होईल अधिक नऊ. मग सव्वीस अधिक नऊ झालेत पस्तीस, म्हणजेच एनची किंमत आली पस्तीस. येत आहे लक्षात?
पुढचं चौथ्या क्रमांकाचं उदाहरण, अधिक अकरा अधिक पी बरोबर वजा दहा. हे अजून थोड्या वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे. मग बघा आपल्याला विचारलं काय आहे पी, हा पी जसाचा तसा बरोबर वजा दहा. त्यानंतर हा अधिक अकरा आहे, हा इकडे येताना अधिकचा होईल वजा अकरा. बघा अधिकचा काय होईल वजा अकरा. मग आता वजा दहा वजा अकरा अशा प्रकारचे उदाहरण आपण व्हिडिओ क्रमांक एकमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही व्हिडिओ क्रमांक एक पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ सविस्तररित्या पाहू शकता. आता वजा आणि वजा जर दोघं संख्यांना वजा वजा चिन्ह असेल तर आपण वजा चिन्ह कायमस्वरूपी ठेवतो आणि त्या संख्यांची बेरीज करतो. दहा आणि अकरा यांची बेरीज झाली एकवीस, म्हणजेच पी बरोबर आला वजा एकवीस. पाचव्या क्रमांकाच्या उदाहरणामध्ये बारा वजा बी बरोबर तेरा, तर बी बरोबर किती? आता या ठिकाणी आपल्याला बी विचारला आहे म्हणून बी हा जसा तसा ठेवायचा, म्हणून हा बी बरोबर तेरा. त्यानंतर हा बीला हे वजा चिन्ह जसं तसं ठेवायचं. आता हा अधिक बारा आहे, इकडे येताना वजा बारा होईल. ठीक आहे, आता तेरामधून बारा गेले, उरला एक, याचा अर्थ वजा बी बरोबर आलात एक. मात्र या ठिकाणी आपल्याला फक्त बी विचारला आहे म्हणून बी बरोबर या वजाचं चिन्ह या एकला देऊन टाका, म्हणजे बी बरोबर आलं वजा एक, अशा प्रकारे. आलं लक्षात. त्यानंतर सहावं प्रकारचं उदाहरण, आठ वजा डी बरोबर पाच, तर डी बरोबर किती? या उदाहरणामध्ये आपल्याला डी विचारला आहे म्हणून हा डी बरोबर जसा तसा, मात्र त्याचं वजा चिन्ह हे विसरायचं नाही, बरोबर पाच. त्यानंतर याला चिन्हाने म्हणजे अधिक आहे, इकडे येताना हा होईल वजा आठ. आता वजा डी बरोबर, आता मोठी संख्या आठ, लहान संख्या पाच. आता आठामधून पाच जर गेला तर उरला तीन आणि मोठ्या संख्येत चिन्ह होतं वजा, म्हणून वजा. ठीक आहे, आता आपल्याला फक्त डी विचारलेला आहे आणि एक कायमस्वरूपी गोष्ट लक्षात ठेवा, जर बरोबरच्या दोन्ही साईडला एकच चिन्ह येत असेल तर ते कॅन्सल होते, म्हणजेच इकडे वजा आहे इकडेही वजा आहे, ते चिन्ह कॅन्सल होईल, ते चिन्ह होईल अधिक अधिक, म्हणजेच डी बरोबर उत्तर आलं आपलं फक्त तीन. आलं लक्षात. शेवटच्या प्रकारचं उदाहरण सात, अधिक चार वजा दोन अधिक क्यू बरोबर अधिक चार, तर क्यू बरोबर किती? आता असं कितीही मोठ्या प्रकारचं उदाहरण आलं तरी आपल्याला घाबरून जाण्याचं कारण नाही. जे विचारलं आहे ते जसं तसं ठेवायचं. क्यू बरोबर हा चार जसा तसा, त्याला अधिकचं चिन्ह आहे, अधिकचं चिन्ह दिलं काय नाही दिलं काय काही फरक पडत नाही. त्यानंतर आता या ठिकाणी हा अधिक चार आहे म्हणजे इकडे येताना हा होईल वजा चार. त्यानंतर हा वजा दोन आहे म्हणजे इकडे येताना होईल व अधिक दोन. त्यानंतर संख्या संपल्या. आता बघा मागच्या उदाहरणामध्ये आपण अशा प्रकारचं एक उदाहरण पाहिलं होतं, सारख्या संख्या मात्र चिन्ह वेगळं जर असेल तर आपण कॅन्सल करतो. या ठिकाणी अधिक चार आहे वजा चार आहे, संख्या सारखी आहे वेगळे चिन्ह आहे, हे कॅन्सल करून घ्या. अधिक दोन उरलेत म्हणजेच क्यू बरोबर आले आपले अधिक दोन किंवा फक्त दोन. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलला भेटत राहतील. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.